खालच्या स्तरावर येऊन राजकारण करणं हे भारतीय जनता पार्टीच्या संस्काराला मान्य नाही. श्री Rahul Gandhi जीही खालच्या नीच शब्दाचा उपयोग करतात आणि त्यांचे कार्यकर्तेसुद्धा सोशल मीडियामध्ये अशाच पद्धतीचा उपयोग करत या निवडणुकीमध्ये मतं मागायला निघाले आहे. आणि म्हणून देशासाठी मतदान, या निवडणुकीमध्ये विकास पाहून मतदान करावं अशी इच्छा मी व्यक्त केली. पण आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी विकासाचे चारही गोष्टी सांगितल्या नाही. मी मात्र प्रत्येक सभेत केलेला विकास सांगितला आणि भविष्यातल्या योजना सांगितल्या. आणि म्हणून मागच्या वेळी चूक केल्यानंतर जनतेला पश्चाताप झाला की काहीच काम झालं नाही. आणि गोष्ट साधी आहे, जर मोदीजींच्या विकासाचं टावर असेल तर सिम कार्ड काँग्रेसचं टाकून विकासाचं नेटवर्क लागणारच नाही. विकासाचं नेटवर्क लागायचं असेल तर मोदीजीच्या विकासाच्या टावरचा सिम कार्ड टाकावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.